रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. V S security bouncer services ही समाजकार्यामध्ये कायम अग्रेसर असते. संस्थापक अध्यक्ष विशाल शिंदे हे नवनवीन उपक्रम राबवत समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात. तसेच त्यांनी याआधीही सर्व्हिसेसच्या माध्यमातून वृक्षारोपण, वाढती गुन्हेगारी या संदर्भात कॉलेजवर, महाविद्यालयात व्याख्याने अशा प्रकारे अनेक समाजोपयोगी कामे केलेली आहेत. आजही त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत दिवाळीचा पाडवा मोही येथे जलहरी शबनक वृद्धाश्रम या ठिकाणी येथील आजी आजोबांना साडी वाटप, ड्रेस वाटप व खाऊ पदार्थ वाटप केलं व त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. इथून पुढेही आमच्या सर्व्हिसेसच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी आम्ही मदत करू असा शब्दही त्यांनी दिला. तसेच आश्रमचे अध्यक्ष राजेश गडकरी व प्रतिभा गुरव यांनी सर्व टीमचे कौतुक केलं व अभिनंदन केलं. तसेच या कार्यक्रमास विशाल शिंदे संस्थापक अध्यक्ष, असिस्टंट मॅनेजर रणजित फाळके, रमिजा शेख, सविता बोले, पल्लवी सुतार, मनीषा मोहिते, सुनीता भगत, संगीता भिसे, उषा जाधव, आम्रपाली माने, उषा धायगुडे, नेहाजी जाधव, अरविंद जाधव, सिद्धेश्वर पवार, तुकाराम सुतार, आदित्य अक्षय व सर्व सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, seven star news.